हाय, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओ आज सकाळ सकाळ चालू केला आहे. सकाळचे 8:30 वाजले होते आणि आम्ही निघालो होतो. पुण्याला चाललो होतो आम्ही. लग्न होतं यांच्या मामांच्या मुलीच्या मुलाचं लग्न होतं, मग तिकडे चाललो होतो आम्ही. आणि इकडे मग रियांश पण झोपला तर सकाळी सगळेच लवकर उठले होते. मग रियांशला गाडीत झोप लागली होती. मग त्यानंतर तो सिया पण झोपली होती आणि तो पण झोपला होता. त्यानंतर मग आम्ही फायनली पुण्यात पोचलो. मग सिया पण उठलेली आणि त्यानंतर मग आम्हाला लोकेशन पण भेटलं, बऱ्याच टायमानंतर भेटलं. आणि मग आणि तिथे पण गेल्यानंतर तिथे पण असं म्हणजे इतकं मोठं होतं ते एकच रिसॉर्ट आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे असे हॉल होते. मग तिथे गेल्यावर मग आम्हाला जे होतं आमचं लोकेशन, मग ते फायनली भेटलं. मग इकडे खाली पार्किंग वगैरेची व्यवस्था होती, मग तिथे आम्ही गाडी वगैरे पार्क केली. मग मोठे दादा आणि ते पण आले होते आमच्या, म्हणजे ते गावावरनं आलेले ना, आम्ही मुंबईवरनं, असं मग सोबतच भेटले. मग रियांशला त्यांच्याकडे दिलं आणि आम्ही चाललो होतो. सियाला काय तिचा ड्रेस घेऊन चालताच येत नव्हतं, मग तिने वर पकडून चालली होती. आणि इकडे गेलो तेव्हा जास्त कोणी नव्हतं आलं, म्हणजे गावचे तर आलेच नव्हते. आम्ही पोचलो होतो. तर हे नाव होतं आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे, म्हणजे हे मोठं नाव आहे तिथल्या एरियाचं आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे असे हॉल आहेत. मग इकडे गाववाले म्हणजे थोडे थोडे येत होते आणि इकडे मग कोणी जास्त आलं नव्हतं, तर बोलत पण आपण फोटो वगैरे काढून घेऊ. त्यानंतर मग आम्ही इकडे व्हिडिओ पण काढला होता. जास्त लोक नव्हते आणि गर्दी पण नव्हती. मग ते जास्त लोक वगैरे असले का मग ते यांना साईडला व्हा, त्यांना साईडला व्हा असं बोलावं लागतं. मग जास्त नव्हतं, मग आम्ही रील्स वगैरे काढली आणि रील्सला मी काही सॉन्ग टाकलं नाही, कारण की मग व्हिडिओमध्ये सॉन्ग टाकलं ना मग कॉपीराईट येतं, त्याच्यामुळं फक्त रील्सच टाकली आहे. मग आम्ही मस्त रील्स फोटो वगैरे सगळ्यांनी काढून घेतले. त्यानंतर मग हळूहळू लोक यायला लागले होते. त्यानंतर इकडे नवरदेव पण आला होता मग, आणि ऊन पण लागत होतं वरतून, मग पाणी वगैरे आणि थंड ज्यूस पण घेतला मग प्यायला. आणि सियाला पण भूक लागली होती, सकाळी लवकर उठली होती, मग तिला पण ज्यूस वगैरे दिला प्यायला. इकडे मग वहिनी ते पण आले होते. म्हणजे आम्ही मुंबईवरनं जाऊन पुण्याला म्हणजे सगळ्या म्हणजे आमचे नातेवाईक आहे त्यांच्या आधी पोचलो होतो. आणि ते तिथे पुण्यात म्हणजे आदल्या दिवशीच आले होते राहायला, तरी ते आमच्या लेट आले, कारण की ट्रॉफिकच तेवढं असते. आणि मग इकडे आम्ही सगळे नाश्त्याला वगैरे बसलो आणि नाश्त्याची काय होतं, इतके लोक तिथे उभे होते आणि ते वेटर प्लेट देतच नव्हते. ते स्टिकला लावायचं आणि ते एक एक घ्यायचं, तर ते एक पटकन संपून जात होतं. आणि सकाळी लवकर उठलो होतो तर भूक पण लागलेली, ते असं घेऊनच देत नव्हते. मग सो आम्ही डायरेक्ट ते टिश्यू पेपरवरच घेतलं. त्यानंतर ना मग इकडे मग लग्नाचं चालू होतं. आधी त्यांचा वैदिक विवाह झाला, त्यानंतर मग त्यांचे सप्तपदी चालू होते इथे. आणि तो ब्राह्मण इंग्लिशमध्ये पण त्यांना ते वचनं सांगत होता आणि मराठीत पण त्यांना ते सांगत होते. त्याच्यामध्ये बराच टाईम गेला त्याच्यामध्ये. मग त्यांना ते प्रत्येकचा अर्थ वगैरे असं इंग्लिशमध्ये पण सांगायचं आणि मराठीमध्ये पण सांगायचा. पण त्यानंतर ना इथे लग्न वगैरे लागणं आणि रियांशने मला काय तिथे बसूनच दिलं नाही त्या मंडपात, कारण की ऊन पण लागत होता आणि तो रडत होता. त्यानंतर मग इकडे जेवण वगैरे करायला आलो थोडी गर्दी कमी झाल्यावर. इकडे जेवणात पण छान छान मेनू होते सगळे. मग आम्ही जेवलो वगैरे आणि काही जण आतमध्ये बसलेले, काही जण बाहेर बसलेले. इकडे जेवताना पण कॉमेडी चालूच होती. त्यांचं जेवण झालं आणि यांना काही संपतच नव्हतं. त्यामुळे ज्यांचं संपले ते बोलायचे माझं हे घे ते घे, त्याच्यामुळे त्या अशा उठत होत्या. त्यानंतर मग सगळ्यांना बाय वगैरे केलं आणि रियांश मला त्यांच्यासोबत बोलून बसूनच देत नव्हता. त्याला झोप आलेली आणि वरून ऊन पण लागत होतं, त्याच्यामुळे त्याची चिडचिड चालू होती. आणि मग सियाला रील्स पण काढायची होती, ती सारखीच पप्पा रील्स काढा रील्स काढा. मग आम्ही फार नंतर ना इकडे शेवटला म्हणजे गेटजवळ आल्यावर मग तिने रील्स काढली. आणि संध्याकाळी रिसेप्शन पण होतं, पण आम्ही काही नाही थांबलो. मग बाय बाय वगैरे केलं सगळ्यांना आणि मग आलो. आणि 4 वाजले होते, बोललं नाश्ता पण करूयात. नमून ते पण होते सोबत. मग इकडे आम्ही पाणीपुरी वगैरे खाल्ली. मी काय पाणीपुरी नाही खाल्ली, मी शेवपुरी खाल्ली आणि नाश्ता वगैरे केला. सो कसा वाटला व्हिडिओ, कसे फॅमिली, सगळी फॅमिली होती सोबत, आम्ही फोटो वगैरे काढले छान. सो कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. बाय.